आपल्या देशात आपण पाहिलं असेलच की कसिनोवर बंदी आहे. त्यामुळे तुम्हाला काही राज्य वगळता इतरत्र कुठेही कसिनो दिसणार नाही. मोबाईल फोनमध्ये जे कोट्यवधी कसिनो सुरू आहेत त्याचं काय? आजकाल तुम्ही या संदर्भात सोशल मीडियावर खूप जाहिराती पाहिल्या असतील. तसेच इंस्टाग्रामवर लोक सांगतात की ते ऑनलाईन गेम खेळून लाखो रुपये कमावतात आणि इतरांना देखील प्रेरणा देतात की घर बसल्या पैसे कमवा. पण आता असे सर्व गेम्स बेकायदेशीर होणार आहेत. हो, मी बरोबरच बोलते आहे. हे गेम खेळणं आता लवकरच बेकायदेशीर होणार आहे. काल लोकसभेत एक बिल पारित झालं. त्याचं नाव The Promotion and Regulation of Online Gaming Bill 2025 आहे आणि लवकरच त्याचे कायद्यात रूपांतर होऊ शकते. या बिलामुळे ऑनलाईन गेमिंगवर नियंत्रण आणलं जाईल. ज्या ऑनलाईन गेममध्ये लोक आपले पैसे लावतात आणि जिंकल्यावर पैसे कमावतात अशा गेम्सवर बंदी घालण्यात येईल. अशा गेम्सना आपण ऑनलाईन मनी गेम म्हणतो. तुम्ही पाहिलं असेलच ऑनलाईन मनी गेम संदर्भात मोठे फिल्म स्टार, क्रिकेटपटू या लोकांना जाहिरात करताना. अनेक मोबाईल ॲपमध्ये पैसे लावून टीम तयार करावी लागते आणि जाहिरातीत दाखवलं जातं की 50-60 रुपये घालून तुम्ही कोट्यधीश होऊ शकता. पण या मोहात देशातील सामान्य लोक आपले कष्टाने कमावलेले पैसे गमावतात. हे सेम जुगारासारखंच आहे. पैशाच्या मोहात वाहवत जात लोक आपलं सर्वस्व गमावून बसतात. भारतामध्ये अंदाजे 59 कोटी लोक ऑनलाईन गेम खेळतात आणि दरवर्षी साधारण त्यांचं 19,000 कोटी ते 20,000 कोटी रुपयांचं नुकसान होतं असा सरकारचा अंदाज आहे. परंतु खरं नुकसान यापेक्षा खूप जास्त असू शकतं. फक्त 2025च्या पहिल्या 5 महिन्यातच भारतीयांनी सरासरी दरमहा 10,000 कोटी रुपये ऑनलाईन गेम्सवर खर्च केले. एका सर्वेक्षणानुसार 9 ते 17 वयाची मुलं दररोज 3 ते 6 तास ऑनलाईन गेमिंग प्लॅटफॉर्मवर घालवतात. शहरात राहणाऱ्या 50% पालकांनी सांगितलंय की त्यांची मुलं सोशल मीडिया, OTT आणि ऑनलाईन गेमिंगला बळी पडली आहेत. या सर्वांचं त्यांना व्यसन लागलं आहे. यामध्ये Game King, Lotus, Neo, Diamond, Dream 11 अशा प्रकारच्या अनेक मनी गेमिंग ॲप्लिकेशनचा समावेश आहे. संपूर्ण महाराष्ट्र तर या सगळ्याला बळी पडलाच आहे, परंतु महाराष्ट्रातील नाशिक, मुंबई, कल्याण, भिवंडी, उल्हासनगर हे शहर मनी गेमिंगसाठी बालेकिल्लाच बनले आहेत.
या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लोक cricket booking, online match fixing, online सट्टा, जुगार मोबाईलद्वारे खेळत असतात. काही पैशांच्या लालसेपोटी लोक वाहवत जात असली नसलेली सर्व जमापुंजी यात घालवतात आणि आपलं घर स्वतः आपल्या हाताने उद्ध्वस्त करतात. धाराशिवमध्ये एका कर्जबाजारी तरुणाने ऑनलाईन गेमिंगच्या आहारी जाऊन पत्नी आणि मुलाला विष देऊन आत्महत्या केल्याची हृदयद्रावक घटना घडली. तसेच सोलापूरमध्ये एका व्यक्तीने चक्री गेम नावाच्या ऑनलाईन जुगारात 90,000 रुपये गमावले, तसेच 6 एकर जमीनही गमावल्याची घटना आहे. नवी मुंबईतील एका व्यावसायिकाला ऑनलाईन गेमिंगच्या माध्यमातून 2.74 कोटी रुपयांची फसवणूक झाली. चेन्नईत आठवीतील एका विद्यार्थ्याने गेम खेळण्यासाठी घरातून 12 लाख रुपये चोरले. मध्य प्रदेशात 17 वर्षाच्या मुलाने 35,000 रुपये ऑनलाईन गेममध्ये हरल्यावर आत्महत्या केली. कर्नाटकात ऑनलाईन गेममध्ये 80 लाख रुपये हरल्यावर एका कुटुंबातील तिघांनी आत्महत्या केली. असे अनेक आकडे आहेत ज्यांनी आत्महत्या केली, जे देशोधडीला लागलेत. आता या सगळ्यावर अंकुश ठेवण्याचं काम सरकारने हाती घेतलं आहे असं म्हणणं वावगं ठरणार नाही. ते या लोकसभेत पारित झालेले bill the promotion and regulation of online gaming bill 2025 या माध्यमातून.
माननीय उपसभापति महोदय, ऑनलाइन गेमिंग एक बहुत इंपॉर्टेंट एक विषय है जो एक डिजिटल की दुनिया में एक महत्वपूर्ण सेक्टर बनके उभरा है. उपसभापति महोदय, इसके 3 सेगमेंट है. पहला सेगमेंट है ई स्पोर्ट्स, जिसमें एक टीम बनाकर खेलते हैं, कोऑर्डिनेशन सीखते हैं, स्ट्रेटेजिक थिंकिंग होती है. हमारे प्लेयर्स ने भी कई मेडल जीते हैं. इस बिल में ई स्पोर्ट्स को प्रमोट किया जाएगा, उसके लिए एक अथॉरिटी बनाई जाएगी और इसको एक लीगल रिकॉग्निशन मिलेगा. माननीय उपसभापति महोदय, दूसरा सेगमेंट है ऑनलाइन सोशल गेम्स. हम सबके जीवन में है, सॉलिटेयर है, चेस है, सुडोकू है, रिक्रिएशन के लिए खेला जाता है, एजुकेशन के लिए खेला जाता है, मेमोरी ट्रेनिंग के लिए खेला जाता है. इस बिल में ऑनलाइन सोशल गेम्स को प्रमोट किया जाएगा, एनकरेज किया जाएगा अथॉरिटी बना के. माननीय उपसभापति महोदय, ऑनलाइन गेमिंग की पूरी दुनिया के 2/3 सेगमेंट को इस बिल में प्रमोट किया जा रहा है, लेकिन एक ऐसा सेगमेंट है, तीसरा सेगमेंट ऑनलाइन मनी गेम्स, जिसके कारण समाज में और विशेषकर मध्यम वर्गीय युवाओं में बड़ी समस्या बनकर उभरा है. एडिक्शन हो जाता है, परिवार की बचत इसमें चली जाती है. करीब करीब एक अनुमान है कि 45 करोड़ लोग इसकी चपेट में आ चुके हैं. 20,000 करोड़ रुपए से ज्यादा राशि हमारे मध्यम वर्गीय परिवारों के मेहनत की कमाई इसमें नष्ट हो गई है. और तो और वर्ल्ड हेल्थ ऑर्गेनाइजेशन ने इसे गेमिंग डिसऑर्डर डिक्लेयर किया है. International classification of disease ICD-11 के माध्यम से इसको गेमिंग डिसऑर्डर डिक्लेयर किया है. ऑनलाइन मनी गेमिंग आज एक पब्लिक हेल्थ रिस्क बन चुका है. मान्यवर उपसभापति महोदय, psychological disorders, compulsive behaviour, withdrawal symptoms, violent behaviour ऐसी समस्या इससे उत्पन्न हो रही है. कई परिवार ऑनलाइन गेमिंग से नष्ट हो चुके हैं. मैं कुछ हेडलाइंस पढ़ना चाहूंगा. 9 अक्टूबर 2024, Times of India, gaming addiction, tragic suicide of 20-year-old from gaming addiction sparks concerns. 19 May 2025, Economic Times, 1 rupees 2 lakh then fell into rupees 9 lakh debt trap. Young onliner gamer who nearly lost her life shares advice that could save yours. Siliguri Times, youth commit suicide in Siliguri due to debt. मान्यवर अध्यक्ष जी, माननीय सभापति महोदय, इस समस्या को रोकने के प्रयास भी हुए, सेल्फ रेगुलेशन का भी प्रयास किया गया, परंतु ये समस्या बढ़ती गई. करीब 45 करोड़ व्यक्ति 20,000 करोड़ से अधिक रुपए की राशि इस ऑनलाइन मनी गेमिंग में गंवा चुके हैं. आज ये समस्या ड्रग्स की समस्या के समान बन चुकी है. मान्यवर उपसभापति महोदय, इसीलिए यह कठोर कदम उठाने का निर्णय लिया गया है. मान्यवर उपसभापति महोदय, ऑनलाइन मनी गेम्स के पीछे ताकतवर लोग हैं, कोर्ट में भी चैलेंज करेंगे, मीडिया और सोशल मीडिया के माध्यम से कैंपेन भी करेंगे, लेकिन जब हमारे युवाओं और मध्यम वर्ग के परिवारों को बचाने का विषय आता है तो मोदी जी के लिए प्राथमिकता केवल और केवल मध्यम वर्ग के परिवार और युवा है, नौजवान है. आपके माध्यम से माननीय उपसभापति महोदय, मैं सारे देश को, प्रबुद्ध वर्ग को, विपक्ष के इन मान्यवर सांसद जो आज वेल के अंदर कूदे हैं उनको भी सबको आह्वान करता हूं, मीडिया को, कि समाज में तेजी से बढ़ रही इस कुरीति को समाप्त करने में मदद करें, हमारे युवाओं को, छात्रों को इस नशे से मुक्त कराएं, हमारे मध्यम वर्ग परिवारों को बचाएं. मान्यवर उपसभापति महोदय जी, धन्यवाद.
या बिलामध्ये 4 महत्त्वाच्या गोष्टी आहेत. एक म्हणजे ऑनलाईन मनी गेमची सेवा देणं, त्याचं संचालन करणं आणि त्याचा प्रचार करणं हे सर्व बेकायदेशीर होईल. दुसरं म्हणजे जर कोणी ऑनलाईन मनी गेम ऑफर करत असेल किंवा त्याचा प्रचार करत असेल तर त्याला 3 वर्षांपर्यंतचा तुरुंगवास, 1 कोटी रुपयांपर्यंत दंड किंवा दोन्हीही होऊ शकतात. जाहिरात चालवल्यास 2 वर्षांपर्यंत तुरुंगवास, 50 लाखांचा दंड किंवा दोन्हीही होऊ शकतात.
तिसरं म्हणजे असे गेम खेळणाऱ्या लोकांना कुठलीही शिक्षा होणार नाही. म्हणजे जर तुम्ही असे गेम खेळत असाल तरी तुमच्यावर कोणतीही कारवाई होणार नाही. शिक्षा किंवा दंड फक्त गेम चालवणाऱ्या, सेवा देणाऱ्या आणि जाहिरात करणाऱ्यांवर होईल. चौथं म्हणजे गेमिंग इंडस्ट्रीवर नियंत्रण ठेवण्यासाठी आता एक स्वतंत्र ऑथॉरिटी स्थापन केली जाईल. ही ऑथॉरिटी ठरवेल की कोणते गेम ऑनलाईन मनी गेमच्या श्रेणीत येतात. त्याचबरोबर ज्यात पैसे लागत नाहीत असे गेम्स आणि ई स्पोर्ट्सला प्रोत्साहन दिलं जाईल. म्हणूनच तर तुमच्या घरात किंवा शेजारी कोणीही ऑनलाईन गेम खेळत असेल तर त्यांना हे सांगायला विसरू नका की लवकरच यावर कडक बंदी येणार आहे. आता पाहणं हेच आहे की महाराष्ट्रातील मुख्यतः नाशिक, मुंबई, कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर या ठिकाणी पोलीस प्रशासन व महाराष्ट्र सरकार काय कारवाई करते ते. Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.